नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स. देवेंद्र फडणवीसांनी मुन्नाभाई MBBS चित्रपट पाहावा, थिएटर बुक करतो, गांधी विचारासाठी सिनेमा पाहणे गरजेचे, नाना पटोले यांचे वक्तव्य. RSSचा मनुवादी अजेंडा हाणून पाडण्यासाठी भीमशक्तीचा काँग्रेस आघाडीला जाहीर पाठिंबा, चंद्रकांत हांडोरे यांचे प्रतिपादन. छगन भुजबळांच्या अडचणीत वाढ, सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी आज सुनावणी. ठाण्यासाठी शिंदे गटाच्या जोर बैठका, मतदारसंघात उमेदवारीसाठी कार्यकर्ते आग्रही, भाजपला जागा जाण्याच्या चर्चेने अस्वस्थता. ती सोलापूरची लेक नव्हे तर माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी, राम सातपुते यांचा प्रणिती शिंदेंना टोला. घड्याळ निघून गेल्याने वेळ जुळत नाही, आता तुतारी वाजवा, अमोल कोल्हे यांचे लग्न सोहळ्यातील विधानाची चर्चा. नाना पटोले यांचे भाजपशी छुपे संबंध, प्रकाश आंबेडकर यांचा गंभीर आरोप. भाजपला रोखण्यासाठी साताऱ्यात पवारांनी टाकला डाव, जयंत पाटील पृथ्वीराज चव्हाणमध्ये अर्धा तास खलबत्त. परभणीच्या लढाईत स्थानिक विरुद्ध बाहेरचा मुद्दा निर्णायक ठरणार, भाजप जाणकारांची वाढणार डोकेदुखी. मोची समाजातील तरुणावर असलेले गुन्हे मागे घेण्यासाठी सातपुतेंचा फडणवीसांना कॉल.